आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगाव साक्षर येथील मुख्याध्यापक श्री टी एल गोंडाणे सर यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांनी शाळेतील फुलापासून आणि पानांपासून छान असा पुष्पगुच्छ बनवला आणि सरांना या ठिकाणी विश करत आहेत. खरो तर खरोखर हा एक विद्यार्थ्यांचा अभिनव उपक्रम आणि सुंदर असा हा पुष्पगुच्छ विद्यार्थ्यांनी बनवलेला आहे. खरोखर कौतुकास्पद. सर्व विद्यार्थ्यांनी सरांना विश करायचे आहे. One two three start.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Dear Godane sir. Happy birthday to you. Happy birthday to you.